दौलत साखर कारखाना जिल्हा बँकेच्या कर्जातून झाला मुक्त. दोन हजार दहा साली शेतकऱ्यांची उर्वरित देणी याच महिन्यात मिळणार. अडीचशे कोटींच्या गुंतवणुकीसह कारखाना राज्यात अव्वल करणार – चेअरमन मानसिंग खोराटे.
चंदगड तालुक्यातील हलकर्णी येथे झालेल्या अथर्व दौलत साखर कारखान्याच्या रोलर पूजन कार्यक्रमात अध्यक्ष मानसिंग खोराटे यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली. त्यांनी सांगितले की दौलत साखर कारखाना जिल्हा बँकेच्या कर्जातून मुक्त झाला असून दोन हजार दहा सालातील शेतकऱ्यांची उर्वरित देणी चालू महिन्यात अदा करण्यात येणार आहेत. या कार्यक्रमात शेतकरी संजय पाटील यांच्या हस्ते रोलर पूजन करण्यात आले. यावेळी बोलताना खोराटे म्हणाले की शेतकरी हा केंद्रबिंदू मानून हा कारखाना चालवण्यात येत आहे. यावर्षी कारखान्याच्या उन्नतीसाठी अडीचशे कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात येणार असून पुढील काही वर्षात हा कारखाना राज्यातील अग्रगण्य कारखाना बनेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमात गोपाळराव पाटील, संग्राम कुप्पेकर, संतोष मळवीकर, शेती अधिकारी युवराज पाटील, संजय पाटील, जगन्नाथ हुलजी, विजय मराठे, दयानंद देवान आदी उपस्थित होते. गोपाळराव पाटील यांनी शेतकऱ्यांनी नवनवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करून एकरी उत्पादनात वाढ करण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन केले. खोराटे यांनी पुढे सांगितले की ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादनात वाढ साधणे ही काळाची गरज आहे. कारखान्यासाठी मेहनत करणाऱ्या सर्व घटकांचे योगदान महत्त्वाचे असून या विकास प्रयत्नांचा केंद्रबिंदू नेहमीच शेतकरी राहणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.